नमस्कार. वाचन वेडमध्ये मी मिनल Ghate Khedkar आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काव्य वाचन, आजचं वाचन वेड काव्य वाचन. कवितेत काय असतं मंडळी? खरंच कवितेत ना सगळं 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 असतं. आपल्याला हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी, नको असलेल्या सगळ्या गोष्टी, सगळं सगळं कवितेत असतं. फक्त ते समजून घेणारं संवेदनशील मन आपलं जागृत ठेवणं गरजेचं असतं. मग कवितेत सगळं मिळतं, सगळं असतं, ते सगळं भावतं. फक्त आपलं मन जागृत ठेवणं गरजेचं. कवितेत काय असतं मध्ये आजची कविता पद्माताई गोळे यांची, पण ती आहे सुनीताबाईंसाठी. 3 जुलै हा सुनीताबाईंचा जन्मदिन. खरं तर हा व्हिडिओ मला त्या दिवशीच शेअर करायचा होता, पण काय करणार, सर्दी, पहिल्या पावसाची पहिली सर्दी. पहिल्या पावसात लोक काय काय करतात ना, अद्रकवाली चाय, कांदा भजी ते घेऊन खिडकीत बसायचं, कोणी कुठे फिरायला जातं, काय काय करतात पहिल्या पावसात लोक. आणि मी मात्र असो, एखाद्याचं नशीब जाऊ दे. आता वाचूया कविता. पद्माताईंची खूप छान एक कविता आहे, आठवणी. आपल्या मनात ना एकाच वेळेला कितीतरी अशा प्रकारच्या आठवणी अशा घोळ घालत असतात, किंवा काही म्हणजे गर्दी, प्रचंड गर्दी आठवणींची आपल्या डोक्यात असतेच. काही आठवणी खूप चांगल्या असतात, काही आठवणी खूप त्रास देणाऱ्या पण असतात. एकूणच काय तर आठवणींचा प्रचंड कल्लोळ माजलेला असतो, आठवणींचं काहूर अक्षरशः. चांगल्या आठवणी आनंद देतात. आता आज मी ही कविता वाचते तर आज शनिवार आहे. गेल्या शनिवारी आपण वर्ल्ड कप जिंकला. काय वर्ल्ड कपच्या सुंदर आठवणी आहेत, काय तो सूर्याचा झेल, तळपलाच तो सूर्यानं, काय ती विराट कोहलीची बॅटिंग, आणि काय मग ती आमच्या मुंबईत त्यांची निघालेली मिरवणूक. वा, काय सगळ्या सुंदर आठवणी. या सुंदर आठवणी, मस्त वर्ल्ड कपची मॅच, वर्ल्ड कप जिंकलो आपण, खूप सुंदर आठवण आहे नाही? ही झाली सुंदर आठवण. अशाच इतरही छान छान आठवणी असतात, पण त्रास देणाऱ्या सुद्धा आठवणी असतात. एकूणच काय तर सगळ्या प्रकारच्या आठवणी आपल्याकडे इतक्या आतमध्ये खोल अशा साठवलेल्या असतात, आणि त्या अधून मधून किंवा काहींच्या बाबतीत नेहमीच त्या आपल्या गर्दी करतात.
पण अशी आठवणींनी समजा गर्दी केली तर त्या आठवणींचं मग करायचं काय, हेच पद्माताईंनी आपल्या आठवणी या कवितेत खूप छान सांगितलंय. फार सुंदर कविता आहे. ती कविता मी वाचणार आहे, पण त्याआधी आठवण करून देते. प्लीज माझा Ghate Meenal Khedkar हा channel please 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 subscribe करा, पटकन लाईक करा, कमेंट्सही करा आणि आपल्या मित्रपरिवारात माझा हा चॅनल शेअर करा प्लीज. आता वाचूया सुनीताबाईंसाठी पद्माताई गोळे यांची आठवणी ही कविता. आठवणी, पद्माताई गोळे. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसत मुखानं त्यांना या म्हणावं. उंची मखमली आसनं देऊन प्रेमानं बसा म्हणावं. स्थानापन्न झाल्या की हळूच विचारावं, काय घेणार? त्याही बेट्या मिश्किल निष्पाप बालपणाचा आव आणून विचारतील, काय देणार? मोकळेपणानं उत्तर द्यावं, मागाल ते तुमचंच. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या. पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे. मग एक हळूच म्हणेल, डोळे द्या. पुन्हा पुन्हा हळूच आमच्याकडे वळून पाहणारे. दुसरी म्हणेल, हात द्या. दुसरी म्हणेल, हात द्या, न धरता आम्हाला पकडून ठेवणारे. दुसरी म्हणेल, हात द्या. बघा आठवणी पण किती हुशार आहेत, काय काय मागतायत बघा. दुसरी म्हणेल, हात द्या, न धरता आम्हाला पकडून ठेवणारे. तिसरी म्हणेल, शब्द द्या. तिसरी म्हणेल, शब्द द्या, इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे. पण कुणाला काहीही देऊ नये. शब्द तर मुळीच देऊ नयेत. चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं, पण मधवरल्या गळ्यानं नुसतंच हू म्हणावं. डोळे मिटून घ्यावेत अन सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं. सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकावं, पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी.
आठवणी, पद्माताई गोळे. सुनीताबाईंना विनम्र अभिवादन. धन्यवाद.